आपण ऐकलंय आपल्या आई-वडिलांकडनं, की टीव्ही ज्याच्या घरात होता, मग आम्ही सगळे एकत्र यायचो, रामायण, महाभारत बघायचो आणि उशीर झाला की खिडकीतनं बघावं लागायचं, कारण का घर भरलेलं असायचं. तर त्याच्यापेक्षाही एक मोठा काळ रेडिओने बघितलाय, की Radio तर अजून रेअर होता आणि मग लोकं जमा व्हायची. रेडिओवरती काय झालं याच्यावर चर्चा व्हायची. न्यूज मेकर Radio होता.
गीतरामायण तर रिलीजच रेडिओवर झालं.
हो, हो, हो.
म्हणजे माझे आजोबा पण सांगायचे की लोक वाट बघायचे आणि लोकांनी रेडिओवर पारायण केलीत गीतरामायणाची.
हं. हो, हो, हो. ती तर कलाकृती खूप भारी आहे.
हं.
मी तर म्हणतो वॉशिंग पावडर निरमा सारखी ट्यून जी आहे, जिंगल जी आहे, ती रेडिओनी हॅमर करून, करून इतकी पॉप्युलर केली, की अजूनही लोकांना लक्षात आहे.
बरोबर.
आता लोकं निरमा वापरतात की नाही मला माहीत नाही. पण ती जिंगल इतकी फेमस केली रेडिओनी, ही रेडिओची पॉवर होती विचार करा.
बरोबर.
तेव्हा ते सगळं लोकांचं भावविश्व किंवा मनात असं रेडिओनी खूप अशी मोठी जागा निर्माण केली. कारण का ते स्ट्राँग मीडियम होतं तेव्हा. ज्याच्याकडे Radio होता त्याला शान होती म्हणजे.
बरोबर. मला पण ते विविध भारतीची ती ट्यून आठवते.
येस.
अशा लोकांच्या खूप आठवणी असतील. मी मित्रांनो तुम्हाला पण इन्सिस्ट करेन की तुमची काय आठवण आहे रेडिओसोबतची कमेंटमध्ये नक्की टाका.